डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी केलेल्या वादग्रस्त विधानाबद्दल सांगलीत आज आंबेडकरी विचारांच्या कार्यकर्त्यांनी तीव्र निदर्शने व घोषणाबाजी करत अमित शहा यांचा निषेध नोंदवलाय. यावेळी तडीपार गुंड अमित शहा मुर्दाबाद, अमित शहा राजीनामा द्या, अमित शहा माफी मागा, तडीपार अमित शहा चले जाव अशा घोषणा देण्यात आल्या. यावेळी पोलिसांकडून आंदोलन दडपण्याचा प्रयत्न करताच अमित शहा यांच्या पुतळ्याला जोडे मारो आंदोलन करण्याचा प्रयत्न करताच पोलिसांनी पुतळा आंदोलकांच्या हातून काढून घेताना कार्यकर्त्यांशी त्यांची झटापट झाली. यावेळी पोलिसांनी काही आंदोलकांना ताब्यात घेतलं. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल वक्तव्य करून भारताच्या धर्मनिरपेक्षतेला ठेच पोहोचवण्याचं काम सभागृहात केलंय. अशा गृहमंत्र्यांची हकालपट्टी करण्याची मागणी भीम आर्मीच्या कार्यकर्त्यांनी मिरजेत केली.
मी जमीर अहमद जलालुद्दीन शेख, भीम आर्मी संविधान रक्षक बल, सांगली जिल्हाध्यक्ष या वतीनं जे केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, देशाचे संविधान निर्माते व भारताचे भाग्यविधाते यांच्याबद्दल जे अवमानकारक जे शब्द वापरलेला आहे त्याचा मी सर्वप्रथम निषेध करतो. आणि देशाचे पंतप्रधान यांनी केंद्रीय मंत्री अमित शहा यांच्यावरती कारवाई करावी आणि अमित शहा यांनी तमाम भारतीयांकडे जाहीर माफी मागावी आणि राजीनामा द्यावा. तसेच मुख्यमंत्री साहेबांनी जे परभणी येथे सोमनाथ सूर्यवंशी यांचा जे दुर्दैवी जे मृत्यू झालेला आहे त्यांना 2 कोटी आर्थिक मदत व त्यांच्या घरातल्या एका व्यक्तीला सरकारी नोकरीमध्ये घ्यावे. तसेच त्याच्यामध्ये जे काही दोषी अधिकारी आहे, कर्मचारी आहे, त्यांच्यावरती CID मार्फत चौकशी लावून त्यांना निलंबन करावे.
भारताला स्वातंत्र्य मिळून आज 70 ते 75 वर्ष पूर्ण झाले, पण ह्या भारतात अजूनसुद्धा दलित समाजाला तसेच मुस्लिम समाजाला व बहुजन समाजाला अजूनसुद्धा म्हणावं तसं स्वातंत्र्य नाही आहे. हे गेल्या काही दिवसांपासून या भाजप सरकारची सत्ता या महाराष्ट्रात किंवा देशावर आल्यापासून दिसून येत आहे. कालच अमित शहानी ज्या भारताचे शिल्पकार आणि संविधान आमचे राष्ट्रपिता म्हणले तरी काय अडचण नाही, त्या बाबासाहेबांच्या बद्दल आंबेडकर आंबेडकर असे एकेरी शब्दात भाषा वापरून त्यांना अपमानास्पद शब्दिक वापरले गेले. त्यामुळे अमित शहा यांनी कालच म्हणले की बाबासाहेबांचं अनेक वेळा नाव घेताय, असं देवाचं नाव घेतलं असतं तर तुम्हाला स्वर्ग भेटलं असतं. अहो अमित शहा साहेब, तुम्ही खरंच स्वर्गात आहात आणि त्या बाबासाहेबांच्या संविधानामुळे स्वर्गात आहात. जर स्वर्गात ही जर संविधान नसतं तर तुम्हाला कुणी कुठे कामाला पण ठेवून घेतलं नसतं साहेब. आणि प्रथमतः ही गोष्ट साहेब तुमचा आम्ही या दलित महासंघातर्फे निषेध करतो. तुम्ही भीमप्रेमींची अत्यंत दिशेला भावना ही केलेल्या आहेत, दुखावलेल्या आहेत. तसेच त्यांच्यावर कायदेशीर बाबीनं बाबासाहेबांच्याबद्दल अपशब्द वापरला म्हणून त्यांच्यावर कायदेशीर अॅट्रॉसिटी पद्धतीनं गुन्हा दाखल व्हावा. तसेच काल परभणी येथे जो काय आमचा भीमसैनिक सोमनाथ सूर्यवंशी याच्यावर पोलिसांनी केलेल्या मारहाणीत तो मरण पावला, त्याला मारलं गेलं. त्यांच्यावर त्या जिल्हा पोलीस प्रमुखासह सर्वांच्यावर अॅट्रॉसिटीसह मृत्यूस कारणीभूत म्हणून गुन्हा नोंद करण्यात यावा.
आज काय केलं तुम्ही?
आज आम्ही या ठिकाणाला झालेल्या दोन्ही घटनेचा निषेध करण्यासाठी पुतळा घेऊन आलो होतो. पुतळ्यासह आम्ही या ठिकाणाला निदर्शनं करत होतो, पण पोलिसांनी आमचं हे आंदोलन हाणून पाडलेलं आहे. आमचा पुतळा काढून घेण्याचा प्रयत्न करत होते आणि कार्यकर्ते घेऊन पळून गेले, पण पोलिसांनी तो काढून घेऊन आमच्याकडनं घेतलेला आहे.
संसदेमध्ये अधिवेशन सुरू असताना देशाचे गृहमंत्री अमित शहा यांनी खासदारांच्या प्रश्नोत्तराच्या तासाला सर्वजण बाबासाहेबांच्या आत्ताच आमचे दुधगावकरांनी सांगितल्याप्रमाणे संविधानाला 75 वर्ष पूर्ण झाली, यावरती चर्चा सुरू असताना प्रत्येकजण संविधानावर बोलत होते, बाबासाहेबांचं नाव घेत होते. पण सगळे नाव घेत असताना या देशाच्या सर्वोच्च पदी अमित शहा हे गृहमंत्री आहेत. त्यांनी त्यांना उत्तर देत असताना त्यांनी सांगितलं की काय सारखं बाबासाहेब बाबासाहेबांचं नाव तुम्ही का घेता, एवढ्या वेळेस जर ईश्वराचं नाव घेतलं असतं तर तुम्हाला स्वर्ग प्राप्त झाले असती, असं त्यांनी त्या ठिकाणी वक्तव्य केल्यामुळं जगभर त्यांच्या वक्तव्याचे पडसाद, निषेधाचे पडसाद या ठिकाणी उमटलेले आहेत. ज्या संविधानाला स्मरून अमित शहानी शपथ घेतली त्या संविधानाच्या निर्मात्यांनीच ही संसद उभा केली आणि त्या सर्वोच्च अशा संसदेमध्ये अमित शहानी केलेलं वक्तव्य निषेधार्ह असून ज्या बाबासाहेबांनी आम्हाला नरकापेक्षाही घाण यातना आम्ही सहन करत होतो त्यातून आम्हाला बाहेर काढलं. स्वर्ग नरक हा बाबासाहेबांच्यामुळंच आम्हाला पाहायला मिळाला आणि परत आम्हाला ह्या कर्मकांडाकडे हे जर अमित शहा नेत असतील तर आम्ही या त्यांच्या बोलण्याचा या ठिकाणी धिक्कार करतो. आंबेडकरी चळवळीतल्या सांगली शहरातल्या सर्व फुले शाहू आंबेडकरी चळवळीतल्या कार्यकर्त्यांनी या ठिकाणी आम्ही मिळून निषेध व्यक्त केलेला आहे.
देशाच्या लोकसभा सत्राचर्चेमध्ये चर्चासत्रामध्ये 75 वर्ष बाबासाहेबांच्या घटनेला पूर्ण झाल्यानंतर अमृत उत्सव साजरा करण्यात येत होता आणि अनेक पक्षाच्या लोकांनी बाबासाहेबांच्या बाबतीत, त्यांच्या कार्याबाबतीत मांडणी केलेली होती. त्या मांडणीचा अमित शहाला एक प्रकारचा मळमळ आली आणि त्यांनी म्हणाले की बाबासाहेब, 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 अगर इतना भगवान का नाम लेते तो सात जन्म में स्वर्ग में स्थान मिलता. ज्या बाबासाहेबांनी भारताला संविधान देऊन 33 कोटी देवाची फलटण निस्ताभूत केलेलं आहे, अशा बाबासाहेबांना उपरोक्त बोलून बाबासाहेबांचा एक प्रकारे अपमान अमित शहाने भारतीय संसदमध्ये केलेला आहे. त्याचा सर्व पक्षीयाच्या वतीने आम्ही इथे धिक्कार करत आहोत. जय भीम.